आज एक ऐतिहासिक दिवस आहे तो म्हणजे श्रीनाथ केसरी मैदान आज पार पडतंय मित्रांनो आणि आज एक जबरदस्त कमबॅक केलेला असं म्हणावं लागेल तो, तो म्हणजे उर्मिला ताई गायकवाड आणि कंदूर एकनाथ दादा कंदूर यांचा राजा तर आपण परवाच बाट घेतली दादा कमबॅक होणारा तुम्ही सांगितलं होतं आणि आज कमबॅक झालाय ताई काय सांगाल जबरदस्त कम, कम बॅक आहे आणि प्रेक्षकांच्या मनातली जोडी पळाली आज घोट माझा आवडतंघ पळायची योगायोग घडून आला त्याच सगळं श्रेय जात नक्कीच एकंदरीत तुम्ही जेव्हा वारंवार सर्जाच कौतुक करत होता पण आज ही जोडी पळाली आणि माझ्या मैदानात पळाली माझ्या जिल्ह्यात पळाली आनंद आहे आणि फेवरेट म्हणजे माझा घोट सगळ्यात आवडतं नंदी घोट ते आपले आपले आवडते असतात बरोबर शंभर टक्के माझा आवडता पहिल्यापासूनच होता मी गावला पहिलं मैदान केलं तिथं सुद्धा मी सांगितलेलं माझा आवडता नंदी घोट ज्यावेळी हे मैदान पडलं ताई त्यावेळी कसं काय नियोजन झालं होतं घरची गाडी पाहणार होती पण झालं असं की आपल्या राजाला थोडं पहायला लागले ना त्यामुळे थोडा आजार असल्यामुळं माहित नव्हतं की बाबा तोपर्यंत तो होईल का बरोबर बरोबर परत दादा म्हणले की नको त्यांची एकतर गाडी गुलाला जाऊ द्या म्हणून विलासभावना सांगितलं तुम्ही पैरा करा राजा ठीक झाला तर मग राजाला अचानक पैरा भेटेल परत अर्जुनला कुठे उरतायचं पण दादांनी पण योग्य निर्णय घेतलेत कारण जेव्हा बैलाच्या नक्याला लागलं होतं त्याने निर्णय घेतला की थांबूया जरा आणि तो निर्णय कुठेतरी सक्सेस झाला आज कमबॅक होतं आणि मोठ्या मैदानात कमबॅक होतं आणि त्यात गटाला पण टू व्हीलर आहे पण टू व्हीलर तुम्हाला आज दोन मिळाले जीवा जीवा पण तुमचा पळालाय गटपास झालाय आदतभर पळालाय वाटत मध्ये जीवा पळाला आणि आता आपला राजा आणि अर्जुन बर आता राजा आणि घोटचा सर्जा ही थोडी पहिल्यांदाच पळली पहिल्यांदाच पळली आता हे जे मैदान तुम्ही बघताय प्रेक्षक बघताय आज एक फॉर्च्युनरचं आहे ताई चंद्रा दादा पाटील यांनी हे जे मैदान घेतले त्या मैदानाबद्दल तुम्ही काय सांगाल त्यांनी वारंवार सांगितलं की उद्देश एकच गो संवर्धन आणि ते ते पार पाडतायत आणि त्यासाठी ते त्यांनी दुसरा मैदान घेतलं हे त्या निर्णयाबद्दल काय सांगाल तुम्ही नाही ही खरोखर खूप चांगला त्यांचा निर्णय होता ओपनच जर मैदान असतं तर मोठी मोठ्यातच पळली असती शंभर आता प्रत्येक मोठा एक बारक्या संघ पळालेला आहे शंभर टक्के त्यामुळं छान मैदान झालं लय सस्पेन्स होता कोण संघ पळेल कुणाला काही माहिती नव्हतं आणि विशेष मैदान झालं आ... गरीबांच्या नंदींना आता तर नंदी उजिडत आली आणि विशेष म्हणजे मोठे नंदी होते त्यांनी पायरा अजिबात फडल ना सकाळी म्हणजे फुटले असतील पण अगोदर प्रत्येकाचं होत असं ते चालायचं ज्याची त्याची रणनीती असेल बरोबर आज गाडी कशी पळाली आता काहीच दिसलं नाही सांगायचं सा म्हणजे थोडं माग बघितलं गाडी लागली फोर ओव्हर आणली आनंद आहे आता सगळं घरी गेलं बघितलं पाहिजे घरात मुलीचा पण फोन आला पण तिचा पण आवाज नीट आला नाही पण तिचा फोन आला त्यावर अंदाज बांधला चांगली गाडी पण राजा तर नाव करतोय पण आज खऱ्या अर्थानं जीवान कुठंतरी दाखवून दिलंय की मी पण कुठं कमी नाही आज एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आदर घेऊन देखील तो पण पळाला काय ते थोडं काहीतरी त्यांच्या घरीच पाहायला थोडं लागलं होतं पण ते म्हणले ओके आम्ही विचारलं असे लोक तर पळवा नाही तर नको तर ते म्हणले नाही तसं काही प्रॉब्लेम नाही पण अर्जुनच्या पावलावर आता राजा पाऊल ठेवतोय त्याच्या माग पाऊल ठेवतोय आनंद आहे घरचा साज पळणार होता पण काय झालंय तेच घरच्या हे राजाच्या पायाला लागल्यामुळे बरोबर घरची गाडी कधी पण पळेल पण पायाला लागल्यामुळे दादांचं म्हणणं जर दादा म्हणजे शहापूरला तास येऊन दादानी गाडी झुपली मग दादा आता पण जर सरळ झालं नसतं तर पळायचं नसतं पण काही ही जोड पळायची असेल नशिबात म्हणून घडून आलं असेल आता एक ऐतिहासिक मैदाना ऐतिहासिक ह्या जोडीवर पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे कारण तुम्हाला ही आहे ही जोडी कटून पळ पळत म्हणजे पळाली असतीच आणि आज पळाली आहे तुमचं काय पुढचा अंदाज वाटतो एकंदरीत काय असेल ते असेल जे नशिबातलेलं आहे ते होणार आहे पण चला पळाली तर गाडी चांगली गाडीला गायला चांगला लागला आनंद आहे मला पण म्हणजे घोट बरोबर आपला राजा पडतोय आनंद आहे काही कुठंतरी आता बऱ्याच पलीकडे मालकांचे कुठंतरी गट पासून एक टू व्हीलर घ्यायची इच्छा मनात दोन या ठिकाणी आलेत आपल्या दोन्ही नंदिनी गटालाच दोन टू व्हीलर पण अर्जुन अजून पळायचं बाकी पंचेचाळीस मध्ये अर्जुन आणि अर्जुन तरी एक मी एकाच हे म्हणायला लागेल तिसरी टू व्हीलर गटालाच तीन टू व्हीलर चे मान आपण या ठिकाणी मैदान आहे सगळ्यांचं नजर लक्ष आपल्या दीड कोटीच्या अर्जुन कडे आहे राजाकडे आहे राजा कोणा संघ पळणार आहे लय मोठं सस्त्र्यांचं होतं बरोबर सगळ्यांचं लक्ष होता गाडी छान पळाली शेठ काय सांगाल आ, आज ताईंच्या मनातली जोडी पळालीये ऍक्च्युली ट्रेचं कसं दादांनी केलेलं होतं त्यामुळ त्यांची चालली चर्चा घरचं पळवायची घर पळव म्हणजे घरचा पळवायचं तिचं पण सुरुवातीला दादाने विरोध होता दादा घरचेच पळव पण दादा, दादा म्हटले जर हर राजेचं व्यवस्थित होणार तर परत बरोबर शंभर आणि परत पहिलं भेटणार नाही एक तर पहिले समज होती ना तर तुझं आणि आदत शोधायचं होता ना असं मोठे मोठेच नव्हतं ना दादानी चंद्र दादाने मस्त केले छोटी सगळी आणली दोरती आणि विशेष म्हणजे तुम्ही आतापर्यंत हे मैदान बघितलं असं आता भरपूर मैदान बघितलं पण आजचं मैदान एकंदरीत कसं वाटतंय नाही एकंदरीत नियोजन छान आहे लोक भरपूर लाईव्ह प्रॉब्लेम आहे लाईव्ह प्रॉब्लेम आम्हाला पण लाईला कमेंट वगैरे येत आहेत दादा आता एकनाथ दादांकडे बोलतो आम्ही सस्पेन्स होता तुमचा पहिरा पण आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला तुम्ही एक सुखात धक्का दिलाय काय सांगाल असं काय नाही दोन दिवसापूर्वीच पहिरा झाला अचानक बैलाच्या पायाला लागलं होतं शापूरच्या मैदानात मी फायनल ला पळवायचं कॅन्सल केलं कारण राजाच्या बघू शकता तुम्ही परवा दाखवली उजव्या पायाच्या नक्कीचा कपडा उडल्यामुळे बैल लंगत होता मग मी पळवायचं कॅन्सल केलं तर म्हणलं जर वेळ होता पुढं पंधरा दिवस म्हणजे जर नाईट स्टिक झाला तर पहिरा दुसऱ्या बैलाला मिळणार नाही म्हणून त्या बैलाचा पैरा करायला सांगितला आणि शेवटच्या शेने दोन दिवसापूर्वी मी बैल बाहेर काढून चालवून फिरवून बघितला मला बैल ओके वाटला मी अरुण फोन केला आमची इच्छा आहे ताईंच्या पण मनातला नंदी आहे तुमचा घोट तरी एक मैदान आम्हाच्या संघ जुळते का तर ती म्हणते तर बघू आम्ही विचार करून सांगतो मग परत संध्याकाळी त्यांचा फोन आला काय नाही दादा हनुया गाडी आणि विशेष म्हणजे एक विश्वास नावाची गोष्ट असते आता राजा मला वाटते खूप दिवस मैदान नव्हता आणि त्यांनी पण विश्वास दाखवला राजावर आणि राजानं तो विश्वास आज एक पहिल्या टप्प्यात पूर्ण केला त्याच्याबद्दल काय सांगा एक अजून एक गोष्ट म्हणजे आवर्जून सांगायचे आमच्या घरनिकीचे सचिन पवार म्हणून नाही मैदानानं ना झाले झाले मला त्यांचा फोन आलेला बरं का तिने मला सांगितलेलं की काय घोट संघाचा आपण पळायचंय मी म्हंटल आमचा राजा अजून आजारीच आहे घरची गाडी पळवायची शक्य नाही पण त्यांनी मला वाटते या पायऱ्यासाठी लय प्रयत्न केले सचिन पवार घरनिकी नक्कीच पण आम्ही पब्लिकची पण दादा इच्छा होती आणि ती पण सगळी इच्छा तुम्ही पूर्ण केली फक्त आज मी तुम्हाला मागच्या वस्तू म्हणत होतं की पब्लिक पब्लिक तुम्ही बघताय पण आपला राजा पण पब्लिकचाच आहे त्यामुळे काही विषय नाही पण आता पुढं कसं एकंदरीत पाहताय म्हणजे आता गट झालाय पण तुम्हाला आता एकंदरीत काय वाटतंय नाही गटाला तर गाडी सुपर फास्ट पाहल्या त्यामुळे काय पुढे अडचणी येणार नाही असं मला वाटतंय आणि जरी बाहेर न आली तरी दोन्ही गांधी बाहेरचा आपला नदी राजा पाहणार आहे आणि मैदानची व्यवस्था एवढी चांगली आहे की कडवर फाटीला बॅरिकेड आहे त्यामुळे पब्लिक काय आत येत नाही त्यामुळे कडचं जरी तास आलं तरी बैलासनी पळाय काय अडचणी येत नाही नक्कीच नक्कीच जास्त काय वेळ घेत नाही ताई तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील आज जे तुमचं स्वप्न असेल तो गोडच्या सर्जाने आपला राजा आहे ही पूर्ण करली ही तुम्हाला शुभेच्छा आहे धन्यवाद धन्यवाद